मुलगा आईला म्हणाला, आई, आज माझ्याकडे सर्व काही आहे. आज मला तुझे ऋण फेडायचे आहे. सांग तुला काय हवे आहे? सोने, चांदी, गाडी, बंगला. आई म्हणते, तू माझे कर्ज फेडू शकत नाही. मुलगा म्हणतो, तू बोलून तर बघ. आई म्हणाली, ठीक आहे. रात्री झोपल्यानंतर काही वेळाने आई उठते आणि म्हणते, बेटा, पाणी आण. मुलगा पाणी आणतो. आई अर्धा ग्लास पाणी पिते आणि उरलेले अर्धे मुलाच्या पलंगावर ओतते. अंथरूण ओले होते. मुलगा शांत राहतो आणि बाजूला सरकून झोपतो. काही वेळाने आई पुन्हा म्हणते, बेटा, एक ग्लास पाणी आण. मुलगा पाणी आणतो. आई अर्धा ग्लास पिते आणि अर्धा ग्लास पुन्हा ती त्याच्या पलंगावर टाकते. यावेळी मुलगा वैतागून ओरडतो, मला तुझे कर्ज फेडायचे नाही. आई म्हणते, एवढ्यात कंटाळलास? तुझ्या लहानपणी इतकी वर्षे मी तुझे मलमूत्र आणि उलट्या साफ केल्या. रात्री लघवीच्या ओल्या जागेवर मी झोपले आणि कोरड्या जागेवर तुला झोपवले. माझे ऋण तू कधीच फेडू शकणार नाहीस. हे ऐकून मुलाच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि आईसमोर हात जोडून उभा राहिला. मित्रांनो, ईश्वराची भक्ती केल्याने आपल्याला आई नाही मिळणार, पण आईची सेवा केल्याने ईश्वर नक्की भेटेल. कथा आवडल्यास कमेंटमध्ये I love आई नक्की लिहून सबस्क्राईब करायला विसरू नका.